नमस्कार. मायमराठीसमूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातला या स्पर्धेसाठी मी सौ पूजा मुनीश्वर माझी स्वरचित रचना सादर करीत आहे. माझ्या रचनेचं नाव आहे दिलासा. आपल्या आजूबाजूला खूप गोष्टी घडत असतात, आपल्यासोबत घडत असतात, क्रमप्राप्त असतात, करणं भाग असतं, खूप काहीतरी हातातून सुटतंय असं वाटत असतं. आणि अशाच वेळेला एखादी छोटीशी गोष्ट असते जी आपल्याला समाधान देऊन जाते, तर तोच हा दिलासा. हातामधल्या हाती थरथर कोसळताना तोच दिलासा. हातामधल्या हाती थरथर कोसळताना तोच दिलासा. पुन्हा भेटण्या आतुर डोळे अंतरताना तोच दिलासा. पुन्हा भेटण्या आतुर डोळे अंतरताना तोच दिलासा. किती देखण्या वेळा तरीही कातर होते सांजबावरी. किती देखण्या वेळा तरीही कातर होते सांजबावरी. डोळ्यामधले क्षणिक आर्जव मावळताना तोच दिलासा. म्हणजे ते एक असतं ना की उद्या येशील ना नक्की, असं एक छोटंसं आर्जव मावळताना तोच दिलासा. टपटप टपटप गळले मोती, टपटप टपटप गळले मोती, विखुरण्याची मनात भीती. पुन्हा सांधणे सवय मनाची, पुन्हा सांधणे सवय मनाची, ओघळताना तोच दिलासा. लाट होऊनी तटास येणे, क्षणात उलटे मागे फिरणे. लाट होऊनी तटास येणे, क्षणात उलटे मागे फिरणे. पळभर पणती अधीर सलगी, ओसरताना तोच दिलासा. पळभर पणती अधीर सलगी, ओसरताना तोच दिलासा. वार झेलला जखमही झाली, वार झेलला जखमही झाली, एक वेदना उठली आतून. जिरेल आपली आपण आतच, जिरेल आपली आपण आतच, साकळताना तोच दिलासा.
वाऱ्यापासून जपली ज्योती. वाऱ्यापासून जपली ज्योती, कात पोळली ती जळताना. हात धरतो आपण ज्योतीच्या बाजूला आणि आपल्या हातालाच झळ लागते त्याची. वाऱ्यापासून जपली ज्योती, कात पोळली ती जळताना, प्रकाश देण्या साह्य आपले, प्रकाश देण्या साह्य आपले, काजळताना तोच दिलासा. हातामधल्या हाती थरथर, कोसळताना तोच दिलासा. पुन्हा भेटण्या आतुर डोळे, अंतरताना तोच दिलासा, अंतरताना तोच दिलासा. धन्यवाद.